माझे नाव उर्वशी आहे. माझे आईवडील या जगात नव्हते. मी लहानपणापासून अनाथ होते आणि माझे संपूर्ण आयुष्य इकडे तिकडे भटकण्यातच घालवत होते. असे म्हणतात की स्त्रीचे घर तीच संपन्न करू शकते आणि तिच्या चुकांमुळे तिचे घर उद्ध्वस्तही करू शकते. माझ्या वैयक्तिक आयुष्याकडे बघून मी असे म्हणत असेल तर ते अगदी बरोबर आहे. हा फक्त माझा वैयक्तिक व्यवसाय होता, ज्याद्वारे मी रात्रंदिवस पैसे कमवत असे आणि मी समोरच्या व्यक्तीला किती सहज फसवायचे हे कोणालाच समजायचे नाही. लोक म्हणतात की पुरुष लोक खूप हुशार असतात, महिलांना अडकवण्याचे सर्व मार्ग त्यांना माहीत असतात. पण मी म्हणते की जर एखाद्या स्त्रीला तिच्या युक्त्या शिकता आल्या तर ती चांगल्या लोकांना पराभूत करू शकते. माझे वय बावीस वर्ष होते आणि मी खूप सुंदर होते. माझ्या सौंदर्याने कोणीही वेडे होईल आणि प्रत्येकाला मी हवी होते. मी आयुष्यभर लोकांकडून चुकीच्या गोष्टी ऐकल्या आहेत आणि मी खूप त्रासदायक जीवन जगले होते. खूप सुंदर असल्यामुळे मी अनेक वेळा वाईट लोकांच्या नजरेला बळीही पडले होते. तेव्हापासून मला पुरुषांचा तिरस्कार करावा लागला आणि मी स्वतःला अनेक वेळा वाचवले. जर या जगात माझा जवळचा कोणी असता तर त्याने माझी काळजी घेतली असती. मी पाच वर्षांची असताना माझ्या आईवडिलांचा अपघाती मृत्यू झाला. मग माझी आजी मला तिच्यासोबत घेऊन गेली. जेव्हा मी दहा वर्षांची झाले तेव्हा एका श्रीमंत कुटुंबातील एक स्त्री मला तिच्यासोबत घेऊन गेली. बाकी मी माझे संपूर्ण आयुष्य एका घरात घालवले. मालकिणीने मला अनाथ समजून तिच्या घरी आणले होते. तिच्या घरात घरचे काम करायला कोणी नव्हते. तिने मला घरची कामे करायला सोबत आणले होते. मी वयाच्या दहाव्या वर्षी घरातील कामे करायला सुरुवात केली. मी खेळण्याच्या वयात स्वयंपाक करायला लागले. मी अठरा वर्षांची होईपर्यंत त्या महिलेने मला तिच्याकडे ठेवले, कारण तिचा मुलगा मला आवडू लागला होता. त्यांना माझ्यावर संशय आला आणि त्यांनी माझ्यावर आरोप केले. त्यांनी मला घरातून हकलून दिले. मी पुन्हा असहाय्य झाले. त्यानंतर मी ठरवले होते की मी पुन्हा कधीही सरळ जीवन जगणार नाही. आता मी माझे आयुष्य माझ्या मनाप्रमाणे जगेन, कारण मालकिणीच्या मुलाने मला पसंत केले यात माझी चूक नव्हती. पण तिला वाटले की मी तिच्या मुलाला आमिष दाखवले आहे. तिला हवे असते तर तिने माझी शालीनता पाहिली असती. ती मला तिच्या घरची सून बनवू शकली असती. मात्र माझा काहीही दोष नसतानाही त्यांनी माझ्यावर आरोप करून मला घराबाहेर हकलून दिले. म्हणूनच आता अशी योजना करून मी माझ्या आयुष्याची सुरुवात करणार आहे. ती तर चांगले होते की मालकीण चांगली होती, जिने मला मोबाईल फोन दिला होता आणि ती मला प्रत्येक ठिकाणी तिच्यासोबत घेऊन जात होती. तिथे कोणताही मुलगा मला त्याचा नंबर सहज देत होता. म्हणूनच मी पटकन त्याच नंबरवर कॉल केला आणि इतर सर्व मुलांशी एकाच वेळी बोलले. ही तीन मुले होती ज्यांचा नंबर माझ्याकडे होता. मी त्यांच्याशी खूप प्रेमाने बोलले आणि त्यांना लुटू लागले. मी एकाही मुलाला भेटत नव्हते. मी फक्त कॉलवरच सगळ्यांशी बोलायचे आणि मी सर्वात महागड्या भेटवस्तू खरेदी करून आणि त्या विकून माझा उदरनिर्वाह करायचे. एका मुलाने तर माझ्या खात्यात काही पैसे दिले. मी चांगले उदरनिर्वाह करत होते. माझा एक मित्र होता ज्याची मी खूप दिवसांपासून मैत्रीण होते आणि तोही मला आवडत होता. मी माझ्या मालकिणीच्या गुपचूप माझ्या मित्राशी बोलायचे, पण मी त्यांच्या मुलाशी बोलते असे मालकिणीला वाटायचे. माझा हा मित्र खूप जुना होता. त्याचं नाव किरण होतं. किरणने मला त्याच्यासोबत राहायला सांगितलं, कारण त्याचेही या जगात कोणी नव्हते. मी लहान असताना तो माझ्या आजीच्या घराजवळ राहत होता आणि तेव्हापासून आमची मैत्री झाली. ही बालपणीची मैत्री आता तारुण्यापर्यंत कायम आहे. माझ्या मित्राच्या घरी राहून मी माझे खाते तयार करून सामाजिक कार्य सुरू केले होते. मी स्वतःला टिपटॉप कंडिशनमध्ये ठेवायचे. प्रत्येक मुलगा मला पाहताच माझ्या प्रेमात पडत होता.
मी मुलींच्या हक्कासाठी काम करू लागले. जिथे जिथे मुलींवर अन्याय व्हायचा तिथे मी आधी महिलांच्या बाजूने बोलायचे. अशा प्रकारे मी खूप प्रसिद्ध झाले होते आणि प्रत्येक मुलगा जो मला मदत करू इच्छित होता त्याला माझ्या सौंदर्याने भुरळ घातली होती. मी माझ्या सौंदर्याचा पुरेपूर फायदा घेत असे. तर माझ्या मित्राने मला त्याच्या घरी राहायला जागा दिली होती. आम्ही दोघे एकत्र राहत होतो. त्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं. माझं पण त्याच्यावर प्रेम होते, पण फक्त पैसे कमावण्यासाठी मी इतर मुलांशी फ्लर्ट करायचे. माझ्याकडे खूप पैसा येऊ लागला. माझे प्रेमळ बोलणे आणि माझ्या शैलीने पोरांना आपलेसे केले आणि काहीशी जीव घेणारी माझी स्टाईल पोरांना वेड लावायची. माझ्याकडे आताही एक स्त्री आली होती जी म्हणाली की माझा नवरा मला घरखर्च देत नाही, कारण मी आणि माझा मित्र किरण महिला व मुलींची पोलीस सोबत मिळून मदत करायचो आणि मला कुठेतरी पैसे खर्च करायचे असतील तर मी प्रसिद्धीसाठी खर्चही करायचे. तिच्या नवऱ्याचा व्यवसाय खूप चांगला असला तरी त्याला अजूनही समजत नाही की तो पत्नीला खर्च का देत नव्हता. ते महिलेचा नवरा खूप बेफिकीर होता आणि तो आमच्या वस्तीत राहत होता. या माणसामुळे घरात खूप तणाव होता. मी अत्यंत समाधानाने या महिलेचे बोलणे ऐकले. तिच्या पतीचा व्यवसाय चांगला होता. सर्व तपशील जाणून घेतल्यावर मी म्हणाले, मी तुला मदत करेल, तू घरी जा, मी तुझ्या नवऱ्यासाठी काहीतरी विचार करते. त्याला पूर्णपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे हे माझे काम आहे. माझे बोलणे ऐकून ती गप्प झाली. माझ्याकडे तिच्या पतीचा मोबाईल नंबर होता, कारण तो किरणने मला दिला होता. मी त्याच रात्री तिच्या नवऱ्याला मेसेज पाठवला. त्यात फक्त हाय लिहिले होते. पहिल्या संदेशाचा जेव्हा रिप्लाय आला नाही तेव्हा मी दुसरा मेसेज केला. दुसऱ्या मेसेजमध्ये मी काहीतरी विचित्र केले. त्यात मी हाय स्वीटहार्ट लिहिले. रात्रीचे दोन वाजले आहेत आणि तू मला अजून कॉल केला नाहीस. मी म्हणाले, तुला माहिती आहे ना की माझ्याकडे कॉल बॅलन्स नाही. ही एक युक्ती होती जी मला आजमावायची होती, जे थेट लक्ष्यावर आदळली. लगेच पाच मिनिटांनी मला फोन आला. मी एक विचित्र स्टाईलने फोन उचलला की समोरच्या व्यक्तीला उत्सुकतेने विचारले, नमस्कार जी, तुम्ही कोण आहात? आणि लगेच तो त्याच्यापासून अनभिज्ञ झाला. मी म्हणाले, सांग तू कोण आहेस? मी खूप सुंदर आवाज काढला. असो, मी आवाज बदलण्यात पारंगत होते. माझा आवाज ऐकून कोणीही माझ्या सौंदर्याचा अंदाज लावू शकत होता आणि मी माझ्या आवाजाइतकीच सुंदर होते. मी या माणसाशी अनोळखी म्हणून बोलत होते. मी त्याच्या वस्तीत राहणारी मुलगी आहे हे त्याला माहीत नव्हते. तुझा मेसेज आला आहे असे तो सांगू लागला. मी म्हणाले की मी रोहनला मेसेज केला होता, पण तरीही मला रोहनकडून तुझा आवाज ऐकू येत होता आणि हा रोहनचा नंबरही वाटत नाही. तो म्हणाला, मी रोहन नाही, माझे नाव विशाल आहे. मी म्हणाले, सॉरी डिअर, कदाचित नंबरचे अंक मागे पुढे गेले असतील. माझे संभाषण इथून सुरू झाले आणि आम्हाला बोलून महिना उलटला होता आणि महिनाभरातच मी त्या व्यक्तीला वेड लावलं होतं. तो माणूस आपल्या बायकोच्या रोजच्या घरगुती भांडणांनी खूप कंटाळला होता. त्यामुळे त्याला माझे मनापासून बोलणे खूप आवडले आणि माझ्या बोलण्यावर त्याचा परिणाम होऊ लागला. या बहाण्याने मी त्याच्याकडून माझ्या खात्यात बरीच रोकड जमा करायची. पण या लाखो रुपयांचाही मला काही उपयोग झाला नाही, कारण हे माझ्यासाठी कमी होते. ती व्यक्ती माझ्यासाठी काहीही करायला तयार असल्याचे मला दिसले. तेव्हा मी त्याला सांगितले की तू तुझ्या बायकोला घटस्फोट दे, मी तुझ्याशी लग्न करेल. माझ्या या प्रकरणावर तो बराच वेळ गप्प राहिला. पण काही वेळाने तो म्हणू लागला की माझी पत्नी माझ्या मुलांची आई आहे, मी तिला कसे सोडू शकतो? माझी मुले माझ्या आणि त्यांच्या आईशिवाय असहाय्य असतील. त्यावर मी त्याला सांगितले, त्यात काय अडचण आहे, मी तुझ्या मुलांची काळजी घेईल, मग ते निराधारही होणार नाहीत.
पण बघ, मला तुझी बायको सहन होत नाही, तीही मला स्वीकारणार नाही. हळूहळू तोही माझ्या बोलण्यावर तयार झाला. त्याने आपल्या पत्नीला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला होता आणि काही दिवसांनी त्याने तिला घटस्फोट दिला. त्याचा हा मेसेज ऐकताच मी माझा मोबाईल नंबर बंद केला, कारण माझे काम आधीच झाले होते. मी मोबाईलमधून माझे सिम काढून फेकून दिले. त्यानंतर माझा त्या व्यक्तीशी संपर्क झाला नाही. काही दिवसांनी त्याची पत्नी रडत माझ्याकडे आली आणि म्हणाली की माझ्या पतीने मला घटस्फोट दिला आहे आणि तो मला सोडून गेला आहे. मी दाखवले की मला याचे खूप वाईट वाटले. मी तिला म्हणाले की आजपर्यंत मी तुझ्या नवऱ्याला फोन करून बोललेही नाही आणि अद्याप त्याला काहीही समजावून सांगितले नाही. मी काही कामात बिझी होते. मला वाटले की थोडा वेळ कामातून मोकळी होईल आणि मग तुझ्या नवऱ्याला फोन करून समजावून सांगेल. त्याला समजले तर ठीक, नाहीतर पोलीस त्याला सुधारतील. मला वाटले होते की मी मोकळे झाल्यावर या विषयावर लक्ष केंद्रित करेल, पण तुझ्या नवऱ्याने तर तुला इतक्या लवकर घटस्फोट दिला. ती म्हणू लागली की माझ्या पतीचे एका मुलीसोबत अफेअर होते आणि तिच्या सांगण्यावरूनच त्याने मला घटस्फोट दिला आहे. मी तिला म्हणाले की तिच्या नवऱ्याला माझ्याकडे पाठव, मी त्याला समजावून सांगेल की हे सर्व बरोबर नाही. ती म्हणाली, पण तो माझे ऐकणार नाही. मी म्हणाले, जर त्याने ऐकले नाही तर मी पोलिसांसह तुमच्या घरी येईल. तू त्याला पोलिसांची धमकी दे आणि तो लगेच माझ्याकडे येईल. ती म्हणाली, ठीक आहे दीदी, मी प्रयत्न करेल. ज्या बनावटी नंबरवरून मी तिच्या पतीशी बोलले होते तो नंबर आता बंद झाला होता. तो माणूस आधीच खूप अस्वस्थ होता, कारण त्याला ना प्रेयसी मिळाली होती आणि त्याची बायकोही त्याला सोडून गेली होती. जेव्हा तो माझ्याकडे आला तेव्हा त्याची प्रकृती खूपच गंभीर दिसत होती. किरण आणि मी त्याच्या पत्नीचे वकील म्हणून समोर बसलो होतो. मी म्हणाले, तू तुझ्या बायकोशी असं नाही करायला हवे होते. तुम्ही एका स्त्रीचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे हे तुम्हाला कळते का? माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे असे तो बोलू लागला. मी हे सर्व रागातून आणि भावनेतून बोललो. मी म्हणाले, तू हे रागाने किंवा भावनेने बोललास की तुझे दुसऱ्याशी अफेअर आहे. माझे म्हणणे ऐकून तो दूर पाहू लागला. मी म्हणाले की बायको म्हणजे बायकोच असते, मग आता तुझ्या मुलांना कोण सांभाळणार? माझे म्हणणे ऐकून तो खूप अस्वस्थ झाला. तो म्हणाला, आता या प्रकरणावर माझ्याकडे काही उपाय नाही. आता काय करावे मला समजत नाही. सध्या कोणाला घटस्फोटाबद्दल माहिती नाही आणि अचानक सर्वांना माहीत झाले तर मी प्रत्येकाला काय उत्तर देऊ? माझ्या आईवडिलांनी मोठ्या अपेक्षेने माझ्या पत्नीसोबत माझे लग्न लावून दिले होते. माझी पत्नी माझ्या पालकांच्या पसंतीची आहे आणि जर त्यांना कळाले की मी तिला असे सोडले आहे तर त्यांनाही खूप दुःख होईल. मी म्हणाले, माझ्याकडे कल्पना आहे, काळजी करू नका. माझ्याकडे यासाठी एक चांगला उपाय आहे. मी माझ्या चेहऱ्यावर एक खोडकर हसू घेऊन किरणकडे पाहिले. किरणने मला शुभेच्छा दिल्या. मग त्याने पण माझ्याकडे आशेने भरलेल्या डोळ्यांनी बघितले. मी म्हणाले, हे बघ, तुझ्या बायकोबद्दल आता कोणाला काही कळले नाही की तू तिला घटस्फोट देऊन सोडले आहेस, पण तुझी बायको तुझ्यावर रागावली आहे कारण तू तिला सोडून गेला आहेस. कोर्टाच्या म्हणण्यानुसार तू तिला सोडले आहे. किरण म्हणाला की मी कोर्टात बोलून तुमचा घटस्फोट रद्द करून घेऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला काही पैसे द्यावे लागतील. तो माझ्याकडे चकित होऊन बघू लागला. मी म्हणाले, हो, आम्हाला तुमचे काही पैसे द्यावे लागतील आणि मग तुमच्या पत्नीला सुद्धा आम्हाला आश्वासन द्यावे लागेल की तुम्हाला तिच्याशी पुन्हा लग्न करायचे आहे.
तो म्हणू लागला, हो, मी स्वतः आता कोणत्याही महिलेच्या सांगण्यावरून पत्नीला सोडणार नाही. यासाठी मला किती पैसे द्यावे लागतील ते सांगा. मी म्हणाले, यासाठी तुम्हाला पाच लाख रुपये द्यावे लागतील, जे आम्हाला कोर्टात वकिलांसाठी खर्च करावे लागतील. आम्हाला बोलावे लागेल आणि दुसरे म्हणजे आमच्याकडून खूप मेहनत घ्यावी लागेल आणि आम्हाला ते तुमच्या पत्नीला देखील समजावून सांगावे लागेल आणि तुमच्याकडे जी काही मालमत्ता आहे ती तुम्ही तुमच्या पत्नीला आणि तिच्या मुलांकडे हस्तांतरित करावी, जेणेकरून ती तुमच्यावर विश्वास ठेवू शकेल. आम्ही तिला समजावून सांगू की तू खूप चांगला माणूस आहेस, तू फक्त चुकीच्या मार्गाने भरकटला होतास. माझे आणि किरणचे बोलणे ऐकून तो खूप खुश झाला. तो म्हणाला, ठीक आहे, मी तुमच्या खात्यात पाच लाख रुपये जमा करेन. मी त्याला सांगितले की तुझ्या घरात असे काही घडले आहे हे तुझे विधान कुठेही लीक होणार नाही. मी जे बोलले त्यावर तो खूप खुश झाला. माझं घर उद्ध्वस्त होऊ नये असं मला वाटत होतं. मला माहीत नव्हतं की त्या फसव्या मुलीमुळे मी माझी सुंदर बायको आणि माझ्या मुलांना निराधार बनवणार आहे. तो गरीब माणूस पुन्हा पुन्हा त्याच्या चेहऱ्यावरचा घाम पुसत होता, कारण त्याला त्याच्या आईवडिलांची सर्वात जास्त भीती वाटत होती आणि त्याच्या मूर्खपणावर मी मनातल्या मनात हसत होते. त्याने दुसऱ्याच दिवशी माझ्या खात्यात पाच लाख रुपये जमा केले आणि सर्व मालमत्ता पत्नी आणि मुलांच्या नावावर केली. मी त्याच्या बायकोला समजावले की बघ, आता तुझा नवरा तुला कधीच सोडू शकत नाही, त्याला पाहिजे असले तरी, आणि त्याने तुला सोडले तरी तू कधीच लाचार होऊ शकत नाहीस. पण तो असहाय्य होईल, कारण तुम्हाला सोडल्यानंतर त्याच्याकडे एक पैसाही शिल्लक राहणार नाही. त्याच्या पत्नीला माझी कल्पना खूप आवडली आणि तिने माझे खूप आभार मानले, कारण मी यूट्यूबवर सोशल वर्किंग व्हिडिओ पोस्ट करत असते. लोक माझे चाहते बनले आहेत. बरेच लोक मला ओळखतात. माझ्या सामाजिक कार्याच्या नावाखाली मी माझा स्वतःचा व्यवसाय करत होते आणि पैसे देखील कमवत होते. यामध्ये किरणने मला पूर्ण पाठिंबा दिला. तो माणूस खूप काळजीत होता, म्हणूनच त्याने आम्हाला लवकरात लवकर पैसे दिले. तो गेल्यानंतर मी आणि किरण मोठ्याने हसत होते, कारण आम्ही त्याला बकरा बनवायला खूप छान जमवले होते. या खोट्या नियोजनात आम्ही यशस्वी झालो आणि आमचे पैसेही मिळाले. पूर्वी उर्वशी कोण हे कोणालाच माहीत नव्हते. आता सर्वांना उर्वशीचे नाव कळू लागले होते. मला ओळखणाऱ्या लोकांनी माझे नाव ऐकताच मला ओळखले, कारण किरण हा वृत्तनिवेदक असण्याबरोबरच पत्रकार होता. त्याने त्याच्यासोबत मलाही प्रसिद्ध केले. मुलींच्या विरोधात मी जेव्हा जेव्हा आवाज उठवला तेव्हा माझे मत मान्य केले गेले. काही पुरुष असे होते ज्यांना महिलांना न्याय कसा मिळवावा हे माहीत नव्हते, पण मी त्यांना माझ्या स्टाईलने पटवून द्यायचे. अशा प्रकारे मी महिला आणि मुलींमध्ये प्रसिद्ध झाले. अनेक वेळा काही लोकांनी माझी बदनामी करण्याचाही प्रयत्न केला, पण ज्या महिलांना मी मदत केली होती त्यांचा एक गट माझ्या बाजूने उभा राहिला. मग कुणाकडे माझ्याकडे बोट दाखवायची हिंमतही नव्हती. हे माझ्या दोन वर्षांच्या मेहनतीचे फळ होते. गरीब भागात जाऊन जातीला आणि तिथल्या लोकांना पैसे, कपडे, अन्न या सर्व गोष्टींची मदत मी करायचे आणि मी लोकांसोबत फोटो क्लिक करायचे आणि सोशल मीडियावर अपलोड करायचे आणि त्यांच्या समस्या सांगायचे. संपूर्ण कथा सोशल मीडियावर देखील पोस्ट करण्यात यायची. मी नाव आणि आदरसुद्धा मिळवला होता, कारण जेव्हा मी अनाथ होते तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हते. मी अजूनही अनाथ होते, पण आता माझ्याकडे पैशांची ताकद होती आणि माझे नाव जे अनेकांच्या ओठावर आले होते. माझ्या या छान आणि निरागस ओळखीच्या मागे मी करत असलेल्या कामातून लाखोंची कमाई होत होती. ज्या मुलांशी मी फोनवर बोलायचे त्यांना मी आहे याची कल्पना नव्हती. फक्त उर्वशी त्यांच्याशी बोलत आहे. मी माझे नाव आणि नंबर बदलून त्यांच्याशी बोलायचे. ती मुलं माझ्या बोलण्याने वेडी झाली होती आणि या गोष्टीवर खुश राहून मी त्यांना जे सांगायचे ते ते करत असत.
पण यापैकी मी फार कमी मुलांना भेटले होते, कारण मी या मुलांना माझी खरी ओळख सांगू शकत नव्हते. किरणने मला या कामात पूर्ण साथ दिली आणि त्याला माझी सर्व गुपिते माहीत होती. दुसऱ्याच दिवशी ती बाई माझ्याकडे आली आणि माझे पाय धरून म्हणाली, मॅडमजी, मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही माझे उद्ध्वस्त घर व्यवस्थित केले आहे. माझ्या पतीचे माझ्याशी वागणे खूप चांगले झाले आहे आणि त्यांनी त्यांची सर्व मालमत्ता माझ्या आणि आमच्या मुलांच्या नावावर केली आहे. तिच्या पतीलाही फोनवरून कोणत्याही मुलीशी मैत्री करू नये असा चांगला सल्ला मी दिला. हे आवश्यक आहे, अन्यथा ते महागात पडू शकते. मी एक तुटलेलं घर दुरुस्त केले आहे हे मला स्वतःमध्ये समाधान मिळाले. माझी पद्धत नक्कीच चुकीची होती, पण माझे काम खूप चांगले होते. म्हणूनच या प्रकरणात मला दोषी ठरवले जाणार नाही असा विचार करून मी स्वतःला शांत केले. मी दोन पती पत्नीला एकत्र करून दिले होते. माझ्या देवाला माझा याबाबत राग येणार नाही. असो, माणूस स्वतः खूप हुशार असतो. त्याने स्वतःच्या हक्कासाठी स्वतः लढले पाहिजे. पण काही लोक इतरांची मदत घेतात. माझे हे काम चांगले चालले होते, कारण मी श्रीमंत पोरांना फसवत होते. माझी पाचही बोटे तुपात होती आणि मी पैसे देऊन पैसे कमवत होते. जेव्हा मी सभ्य होते तेव्हा कोणीही माझा आदर केला नाही आणि जेव्हा मी बिघडले तेव्हा आज सगळे माझ्या पायाशी आले आणि माझ्याशी बोलू लागले आणि त्यांचे कामे करून घ्यायचे. पण यानंतर माझे काय झाले हे सांगणे कदाचित माझ्यासाठी सोपे नसेल. दिवसा माझे काम सामाजिक कार्य करणे आणि रात्रीच्या वेळी मला रात्रभर मुलांशी बोलावे लागत होते. त्या लोकांशी मी गोड बोलून आमिष दाखवत असे, तेव्हाच मला पैसे मिळायचे आणि तेच पैसे मी सकाळी समाजकार्यात खर्च करायचे, जेणेकरून मी लोकांमध्येही नाव बनवू शकेल. सध्या माझे पैसे सर्वत्र सुरक्षित होते. एके दिवशी मी एका विवाहित मुलीच्या बाजूने बोलण्यासाठी कारने गेले. तिचा नवरा दारू पिऊन मारहाण करायचा. मी तिथल्या पोलिसांना घेऊन गेले. ते गाव आणि शहरापासून खूप दूर होते, त्यामुळे मी माझ्या गाडीने गेले होते आणि किरण त्याच्या ऑफिसमध्ये काम करत होता. आज त्याला माझ्यासोबत यायला वेळ नव्हता. किरण आणि मी खूप जवळ येत होतो. प्रेम अजूनच वाढायला लागलं होतं. आता आम्हाला वाटलं होतं की आपल्याकडे खूप पैसा आला आहे, यापुढे आपण चुकीच्या मार्गाने पैसे कमवू नयेत. त्यामुळे आता फोनवर मुलांशी बोलणं बंद करावं असं वाटलं होतं, कारण आता मलाही सिरियस व्हायचं होतं. फक्त मस्करी करून लोकांना मूर्ख बनवून भरपूर पैसे कमावले, त्यांच्याकडून लुटले. आता मी आणि किरण एकमेकांशी लग्न करून गृहस्थीचा विचार करत होतो. मी गावातून फ्री होऊन घरासाठी निघत होते. रात्रीचे जवळजवळ बारा वाजले होते. गावातून निघताच सुनसान रस्ता होता आणि चारही बाजूने अंधार आणि शांतता होती. फक्त माझीच कार त्या रस्त्याने चालत होती. दूरदूरपर्यंत कुणीही दिसत नव्हते. आतापर्यंत मी अर्धाच रस्ता पार केला होता की अचानक माझ्या गाडीला ब्रेक लागले आणि माझ्या गाडीचे टायर पंक्चर झाले होते. सध्या मी इथे खूप वाईटरित्या अडकले होते. मी गाडीचा दरवाजा उघडला आणि पाहिले तर टायर पंक्चर झाले होते, कारण रस्त्यावर काचेचे अनेक तुकडे पडलेले होते. यामुळे माझ्या गाडीचे दोन्ही टायर पंक्चर झाले होते. कदाचित मी जास्त वेगाने गाडी चालवताना लक्ष दिले नसावे. आधीच रात्र होऊन गेली होती आणि मलाही घरी जायची घाई झाली होती. आता इथे एकटी यायला नको होती याचा मला पश्चाताप होत होता. माझ्या फोनची बॅटरीही संपल्यामुळे मी किरणला फोनही करू शकले नाही. यावेळी रस्ते पूर्णपणे सुनसान होते. आता मला अजिबात समजत नव्हते की किरणला काय बोलावं आणि कसं बोलावं.
मला किरणशी बोलायचे होते, कारण त्याच्याशिवाय मला कोणीही मदत करू शकत नव्हते. कारण इथल्या या सुनसान रस्त्यावर मला मदत करायला कुणीच नव्हतं. मी खूप अस्वस्थ आणि वाईटरित्या अडकले होते. वेळ निघून जात होती. मला या रस्त्यावर उभे राहून जवळपास दोन तास झाले होते आणि रस्त्यावर कोणीही दिसत नव्हते. मला एकटी भीती वाटत होती. मी माझ्या गाडीने घरी कसे पोहोचू हे मला समजत नव्हते. मी दुसरी गाडी येण्याची वाट पाहत राहिले, जेणेकरून कुणाची गाडी इथून गेली तर त्याची मदत घेता येईल. या क्षणी मला असे काहीही दिसत नव्हते. रात्रीचे अडीच वाजले होते. आता माझ्या अडचणी आणखी वाढू लागल्या. तेवढ्यात अचानक मला दुरून गाडीचा पुढचा लाईट जळताना दिसला. गाडी माझ्याजवळून जाऊ लागताच मी लगेच उभी राहिले. मी हाताने सिग्नल केला आणि हळू आवाजात म्हणाली, कृपया मला मदत करा. ती गाडी भरधाव वेगाने पुढे जात होती, पण पुढे गेल्यावर तीही थांबली आणि तेवढ्यात पार्क केलेल्या गाडीत बसलेली व्यक्ती परत माझ्या दिशेने आली. त्याने आरसा खाली केल्यावर हे पाहून मी काही वेळ डोळे मिचकवायला विसरले. दुसरी संधी मिळाली असती तर कदाचित माझी त्याच्याशी बोलण्याची शैली वेगळी असती, पण यावेळी मी खूप अस्वस्थ आणि घाबरले होते. मी एकटी होते. मी म्हणाले की माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला आहे, तुम्ही मला लिफ्ट देऊ शकता का? असं म्हणत गाडीच्या आत एकापेक्षा जास्त मुलं बसली आहेत का हे पाहण्यासाठी मी गाडी तपासू लागले. जर जास्त मुले असती तर मी त्याला लिफ्ट मागितली नसती, कारण मला माझा सन्मान खूप प्रिय होता. त्याने माझ्याकडे पाहिले आणि म्हणाला, तू कदाचित मी तुला पाहिले आहे. मी म्हणाले, हो, तुम्ही मला यूट्यूबवर पाहिले असेलच. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझे म्हणणे ऐकून तो म्हणू लागला, हो, तुमचे नाव उर्वशी आहे ना? मी हो म्हणाले. तो म्हणाला, मी तुमचे व्हिडिओ पाहतो. मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. मी तुमचा फॅन आहे. तू ये आणि माझ्या गाडीत बस. कसलीही काळजी न करता मी तुला घरी सोडतो. मी म्हणाले, आधी तुम्ही गाडीतून उतरा आणि माझी गाडी बाजूला करा. मी सकाळी मेकॅनिकला कॉल करेल आणि इथे पाठवेल. माझे म्हणणे ऐकून त्या मुलाने लगेच होकार दिला. तो खूप देखणा दिसत होता आणि माझ्याच वयाचा होता. जरी मी मुलांनी जास्त प्रभावित होत नव्हते, पण त्याचे व्यक्तिमत्व खरोखरच खूप चांगले होते, ज्याकडे पुन्हा पुन्हा पाहिले जाऊ शकते. तो त्याच्या गाडीचा दरवाजा उघडून बाहेर आला आणि माझी गाडी बाजूला ढकलली. मी या मुलासोबत त्याच्या गाडीत बसले. मी त्याला सांगू लागले की मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि लोकांना मदत करते. आम्ही बोलत होतो तेवढ्यात अचानक त्याच्या मोबाईलची बेल वाजली. त्याने फोन उचलला. बहुधा त्याच्या बायकोला राग येत होता की एवढ्या रात्री तो कुठे आहे. तो आपल्या पत्नीला म्हणू लागला, मी तुला आधीही सांगितले आहे की मी माझ्या मित्रांसोबत जात आहे, मला घरी यायला उशीर होईल. त्या क्षणी अचानक एक ट्रक कारसमोर येऊ लागला. त्या मुलाचे संपूर्ण लक्ष मोबाईलवर होते. मला भीती वाटत होती की आपला अपघात होऊ शकतो. मी म्हणाले, प्लीज नीट बघा, समोरून एक ट्रक येतोय. माझे म्हणणे ऐकून त्याने परदेशी गाडीकडे लक्ष दिले आणि गाडी वळवली. कदाचित त्याच्या बायकोने माझा आवाज ऐकला असावा, त्यामुळे तिला आणखी राग येऊ लागला. तू कोणत्या तरी मुलीबरोबर आहेस आणि तू माझ्याशी खोटे बोलत आहेस की तू तुझ्या मित्रांसोबत आहेस. माझ्यासमोर हे खोटे दाखवू नको. गाडीत पूर्ण शांतता होती, त्यामुळे मला त्याच्या बायकोचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता आणि या मुलालाही चांगलं समजलं की मी त्याच्या आणि त्याच्या बायकोमधला संवाद ऐकते. पत्नीचा आलेला मोबाईल त्याने बंद केला. मग तो माझ्यापासून दूर पाहू लागला आणि म्हणाला की ही बायको पण ना सध्या खूप संशय घेते, आणि जोरात हसला.
जेव्हा मी विचारले की तुझे लग्न झाले आहे का, तेव्हा तो म्हणाला, होय, माझे लग्न झाले आहे आणि माझ्या लग्नाला एक वर्ष झाले आहे. एवढ्या हँडसम मुलाचं इतक्या लवकर लग्न झालं यावर माझा विश्वासच बसत नव्हता. त्याच्या संभाषणामुळे मला थोडी जेलसी वाटत होती. मला ही जेलसी का वाटत होती हे देखील मी समजू शकले नाही. मला त्याबद्दल माहीत देखील नाही आणि मला याबद्दल इतकं असे का वाटत होते. त्याची शैली आणि व्यक्तिमत्व पाहून मी खूप प्रभावित झाले. जरी मी मुलांशी प्रेमसंबंध ठेवणारी मुलगी नव्हते. मी खूप तरुण आणि सुंदर होते आणि आता मी सव्वीस वर्षांची होते. पण मी इतर मुलींसारखं बोलत नव्हते. जरी मी मुलांशी बोलायचे तो फक्त माझा व्यवसाय होता, पण माझ्या मनात कोणाबद्दलही भावना नव्हती. मला किरणसुद्धा फारसा आवडत नव्हता. फक्त त्याचं वागणं खूप चांगलं होतं. मला त्याचं वागणं खूप आवडलं. फक्त याच कारणामुळे मी त्याच्यावर प्रेम करत होते आणि त्याच्याशिवाय मी इतर कोणाशी लग्न देखील करू शकत नव्हते. त्याने मला खूप सपोर्ट केला होता, पण तरीही आज या मुलावर जेवढे प्रेम झाले होते तितके किरणवर माझे नव्हते. त्याला पाहताच माझ्या मनात विचित्र भावना निर्माण झाल्या. हा मुलगा खरोखरच खूप प्रभावित व्यक्तिमत्वाचा होता. त्याने मला माझ्या घराबाहेर सोडले. मी त्याचे आभार मानले. मी गाडीतून उतरू लागताच तो म्हणाला, हे माझे कार्ड ठेवा. मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि तो म्हणाला की तू पहिली मुलगी आहेस जिला मी माझ्या गाडीत बसवले. माझ्या कारमध्ये फक्त माझी पत्नी बसली आहे. तुला काही हवे असेल तर तू कोणतीही काळजी न करता मला सांगू शकते. त्याचे कार्ड मी ठेवले होते. माझी कल्पना पण छान होती. तो खूप श्रीमंत वाटला. तो एक मोठा उद्योगपती होता. त्याच्या कार्डावरून तो खूप श्रीमंत आहे असे वाटले होते. समोरच्या आरशातून तो वारंवार माझ्याकडे पाहत असल्यामुळे कदाचित तोही माझ्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाला असावा असाही मला संशय येत होता. चार पाच दिवस होऊन गेले होते आणि माझ्या मनातून तो मुलगा बाहेर पडण्याचे नाव घेत नव्हता. मलाच कळत नाही माझ्यासोबत असे का होत होते. इकडे माझ्याशी लवकरात लवकर लग्न करेन असं किरणने सांगितलं. त्या मुलाच्या बोलण्याने मला काय झाले ते मला माहीत नाही. त्याने अशी काय जादू केली होती की तो माझ्या मनातून निघत नव्हता. त्याचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा चमकत होता. त्याच्या हसऱ्या चेहऱ्यावरचे डिंपल्स त्याच्या चेहऱ्याचा निरागसपणा आणखीनच वाढवत होते. मी त्याला खूप मिस करत होते आणि त्याच्याशी बोलण्यासाठी निमित्त शोधत होते. माझा विचार असा होता की मी अनेक मुलांशी फ्लर्ट केले होते, पण ते आर्थिक अडचणींमुळे. यावेळी या व्यक्तीशी बोलणे माझ्या मनाची मजबुरी होत आहे. पण मला संभाषण सुरू करण्यासाठी निमित्त सापडले नाही. मग मी लोकांच्या मदतीसाठी त्याच्याकडे काही पैसे मागण्याचा विचार केला. मी त्याला रात्री दोन वाजता फोन केला आणि तिसऱ्या बेलवरच त्याने माझा फोन घेतला. त्याच्या आवाजावरून तो झोपला होता असे दिसले. मी घड्याळाकडे बघितले तर मला लाज वाटली की मी त्याला यावेळी फोन करायला नको होता. मला माझी चूक कळली होती. मी त्याच्या विचारात जागे होते, पण तो सुद्धा माझ्या विचारात जागा होता हे आवश्यक तर नाही. मला ही कृती आवडली नाही. मी फोन डिस्कनेक्ट करावा असेही वाटले, पण तो बोलू लागला की तू उर्वशी बोलत आहेस ना? यावेळी तुला मी कसे आठवले? त्याचे म्हणणे ऐकून मला आश्चर्य वाटले की त्याला कसे कळले की मीच त्याला फोन केला होता. मी म्हणाले, तुला कसे कळले की मी तुला फोन केला? तुला माझा नंबर कसा मिळाला? तो म्हणाला, मॅडम तुम्ही तुमची पर्स माझ्या गाडीत सोडली होती. मी खूप दिवसांपासून तुझ्या कॉलची वाट पाहत होतो की तू तुझी पर्स मागायला मला फोन करशील, पण तू बोललीही नाहीस. तुझी पर्स उघडून पाहिली ही माझी चूक होती, पण मी तुझ्या पर्समधून एक रुपयाही घेतला नाही. ते फक्त एक सामाजिक कार्ड होते ज्यावर तुझा नंबर होता, म्हणूनच मी तुझा मोबाईल नंबर माझ्या फोनमध्ये सेव्ह केला होता.
मी जे बोलले त्यावर don't mind. मी माझी पर्स त्याच्या गाडीतच विसरले हे माझ्या लक्षातही आलं नव्हतं. आता मला त्याच्याशी बोलायला चांगलं निमित्त मिळालं होतं. मी म्हणाले, माफ करा, तुम्हाला समस्या आली, पण कृपया माझी पर्स लवकरात लवकर माझ्या घरी पाठवा, तुमची खूप कृपा होईल. तो म्हणाला, आपण एकमेकांशी कॉफीवर का बोलू नये आणि मगच मी तुझी पर्स तुला परत करेल. हे ऐकून मला आनंद झाला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही एका खूप मोठ्या कॅफेमध्ये भेटलो, जिथे आम्ही कॉफी प्यायलो. तो मला घेऊन गेलेला कॅफे शहरातील खूप मोठा आणि आलिशान होता. हे पाहून मला समजले की तो खूप श्रीमंत आहे. आम्ही दोघे एकमेकांसमोर बसून बोलत होतो. तो पुन्हा पुन्हा माझ्या सौंदर्याची तारीफ करत होता. मला त्याचे बोल खूप आवडले होते. इथून पुढे आमचे नाते सुरू झाले होते. आता आम्ही दोघे एकमेकांना भेटू लागलो. तो मला महागड्या भेटवस्तू द्यायचा. आता त्याच्यासाठी माझ्या हृदयात फ्लर्टला जागा नव्हती, कारण मी त्याच्यावर प्रेम करू लागले होते. मला त्याच्याबद्दल सर्व काही आवडले आणि मला समजले की तो पण माझ्यावर खूप प्रेम करतो. त्याने मला त्याच्या लग्नाबद्दल, त्याचे लग्न कसे झाले, त्याला त्याची बायको कशी आवडत नाही हे सर्व सांगितले. एक दिवस त्याने मला सांगितले की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. त्याचे बोलणे ऐकून मी गोंधळून गेले, कारण इकडे किरणला माझ्याशी लग्न करायचे होते. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता आणि माझ्यासोबत लग्नाचे स्वप्ने बघत बसला होता. किरणसोबत राहूनही माझे त्याच्यावर प्रेम नव्हते. मी फक्त त्याच्यासोबत राहत होते, पण माझ्या मनात त्याच्याबद्दल अशी भावना नव्हती जी आता राजसाठी निर्माण होऊ लागली होती. मी मनातल्या मनात राजवर खूप प्रेम करायला लागले होते. मी राजला किरणबद्दल सगळं सांगितलं. तो मला म्हणाला की ही काही मोठी गोष्ट नाही, तू त्याच्यासाठी एक काम कर, किरणला सांग की तुला त्याच्यासोबत राहायचे नाही आणि तू त्याच्याशी सर्व संबंध संपवत आहे आणि सर्व काही सोडून माझ्याकडे ये. मी त्याला सांगितले, पण मी किरणचा एवढा मोठा विश्वासघात करू शकत नाही. राज म्हणाला, तू माझ्या हृदयाच्या खूप जवळ झाली आहेस, तुझ्याशिवाय मी कुणावर प्रेम करत नाही, मला फक्त तू हवी आहे. मी एका मोठ्या गोंधळात अडकले होते. मला वाटले की माझे पण राजवर प्रेम आहे, म्हणूनच मी किरणच्या घर सोडून राजकडे जाईल. किरण घरी आल्यावर मी तेच केले. मी त्याला सांगितले की माझे दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे. मी त्याला राजबद्दल सर्व काही सांगितले. हे ऐकून त्याला धक्काच बसला. असे म्हणत आधी तो माझ्याशी भांडू लागला की मी तुला खूप साथ दिली आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुला सोडू शकत नाही, तू माझ्यासोबत असे करू शकत नाही. पण त्याच्याशी भांडण झाल्यावर मी त्याचे घर सोडले. त्याने माझ्याशी खूप वाईट वागणूक केली, मला खूप शिव्या देत होता, कारण मी त्याच्याशी अविश्वासू होते. मी किरणचे घर सोडून इकडे आले होते. मी राजला फोन केला आणि सांगितले की मी माझे सर्व सामान बांधून आणि किरणशी सर्व नातेसंबंध संपवून त्याच्या घरून परत आले आहे. माझे ऐकताच राज म्हणाला, उत्कृष्ट, तू खूप चांगले काम केले आहे. तू जाऊन कॅफेत बस, मी तुला तिथे भेटायला येत आहे. तो मला कॅफेत भेटायला येणार होता. मी बराच वेळ त्याची वाट पाहत होते. तो येताच त्याने सिगारेट पेटवली आणि धूम्रपान करू लागला. त्याची कृती पाहून मला खूप लाज वाटली. मला माहीत नव्हते की तो धूम्रपान करतो. त्याने अचानक माझ्या तोंडावर धूर उडवला आणि माझ्यासमोर एक फोटो ठेवला. त्या फोटोने माझ्या संवेदना उडाल्या होत्या. त्याने मला विचारले, याला ओळखले का?
तो एका मुलाचा फोटो होता ज्याची मी सुरुवातीला फसवणूक केली होती आणि माझ्याकडून फक्त ही चूक झाली होती की मी एक दोन वेळा त्याला भेटायला गेले होते. आजपर्यंत मी कोणाशी फ्लर्ट केले असेल तर मी कधीच त्याला भेटायला गेले नाही. ही माझी पहिली आणि शेवटची चूक होती. मी त्याला सांगितले की मला ते माहीत नाही, तर तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तू याला ओळखत नाही? तुला माहीत आहे का? तो तर तुला चांगलाच ओळखत होता. हे पाहून झाल्यावर त्याने मला दुसरा फोटो दिला जिथे मी त्या मुलासोबत बसले होते. तो मुलगा माझ्यावर त्याच्या मनापेक्षा जास्त प्रेम करत होता. त्याच्याकडून पैसे उकळून मी त्याला सोडले. त्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं. पण गोंधळात टाकणारी गोष्ट म्हणजे हा फोटो राजजवळ काय करत होता? राज म्हणाला, या फोटो तू या मुलासोबत बसली आहेस, तू त्याला ओळखत नाही तर हा फोटो कसा काढला? मी उठून उभी राहिले. तो रागाने म्हणाला, मी तुला उठायला सांगितले नाही. मग त्याने त्याचे कार्ड माझ्यासमोर फेकले. तो पोलीस अधिकारी असल्याचे पाहून मला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, हा मुलगा माझा मित्र आहे. त्याचे तुझ्यावर खूप प्रेम होते. त्याला तुझ्याशी लग्न करायचे होते. तू त्याला नाकारलेस आणि तुझ्या बेवफाईमुळे त्याने आत्महत्या केली. आज हा गरीब माणूस या जगात नाही. पण तेव्हापासून मी ठरवले होते की मी माझ्या मित्राच्या मृत्यूचा बदला तुझ्याकडून घेईन. म्हणूनच मी तुला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि तुझ्या विरुद्धचे सर्व पुरावे गोळा केले आणि एक योजना करून मी तुला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. तुझ्यासारख्या मुली खूप सहज पोरांच्या जाळ्यात अडकतात हे मला माहीत होतं. प्रत्येक वेळी तू मुलांना फसवायचीस. यावेळी मी तुला फसवून तुझं सगळं उद्ध्वस्त केलं आहे. असो, तुझ्या मागे कोणी नाही. गरीब तो तुझा मित्र होता. तो तुझ्या प्रेमात पडला होता. तू माझ्यासाठी त्यालाही दगा दिलास. आता तुला हवे असले तरी तू त्याच्याकडे जाऊ शकत नाही, कारण तो तुला पुन्हा स्वीकारणार नाही. मी तुला बर्बाद केले आहे. तू माझ्या मित्राचा घात केलास. माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, कारण मी स्वतः संकटात सापडले होते. मला किरणची खूप आठवण येत होती. किरणने मला प्रत्येक संकटात साथ दिली होती. मी वाईट गोष्टी केल्या आणि अनेक मुलांचे वाईट केले आणि त्याचे फळ मला मिळाले होते. ते म्हणतात की वाईटाचे परिणाम नेहमीच वाईट असतात. माझ्यासोबतही असेच काहीसे घडले आहे. मला राजने अटक केली आणि आज मी लॉकअपमध्ये आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या किती पोरांना मी उद्ध्वस्त केले हे मला माहीत नाही. मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छिते की कधीही कोणाच्या फिलिंगशी खेळू नका, कारण कोणाच्याही फिलिंगशी खेळणे म्हणजे एखाद्याचा जीव घेण्यासारखे आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.